निर्भिड न्यूज चॅनल महाराष्ट्र या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण नवीन असाल तर देशातील, राज्यातील, जिल्ह्यातील व तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुणे महानगरपालिकेसह महाराष्ट्रातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतर राज्य निवडणूक आयोगाने ऑक्टोबर नंतर घेण्याचे निर्देश दिले आहेत. 21 ऑक्टोबरला दिवाळी आहे, म्हणजे नोव्हेंबरला निवडणुका होण्याची दाट शक्यता. त्यातही विशेषतः ईव्हीएमला व्हीव्हीपॅट मशीन नसेल, म्हणजे मतदान कोणाला केलं हे दाखवणारी मशीन नसेल. बातमी पहा सविस्तर.
मुंबई महापालिकेसह महाराष्ट्रातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळी नंतर होणार आहेत. राज्य निवडणूक आयोगानं ऑक्टोबर नंतर निवडणुकीची प्रक्रिया सुरू होईल असं म्हटलंय. 21 ऑक्टोबरला दिवाळी आहे, त्यामुळे दिवाळीनंतर म्हणजे नोव्हेंबरमध्ये निवडणुका होण्याची दाट शक्यता आहे. त्यातही विशेष बाब म्हणजे महापालिकांसह सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ईव्हीएमला व्हीव्हीपॅट नसेल, म्हणजे मतदान कोणाला केलं हे दाखवणारी मशीन लावण्यात येणार नाही.
इलेक्शन साधारणतः आम्ही म्हणजे साधारणतः म्हणजे आता अजून डेट असंच आपण डिक्लेअर करत नाही, कारण की डेट डिक्लेअर केल्यानंतर मग सर्व इलेक्शन लागू झालं, आचारसंहिता वगैरे ते सर्व सुरू होतं. पण टेंटेटिव्हली आमचा प्रयत्न राहील की ऑक्टोबर एंडपासून दिवाळीनंतर हे सर्व इलेक्शन प्रक्रिया सुरू होईल. हे जे इलेक्शन्स आहे ते इलेक्शन्स सर्व एकत्रित कंडक्ट करण्यामध्ये रिसोर्सेसची थोडी अडचण आहे आणि त्याच्यामुळे शक्यतोवर हे इलेक्शन स्टॅगर्ड पद्धतीने कंडक्ट करावं, म्हणजे फेज वाईज कंडक्ट करावं, अशा प्रकारचं नियोजन आहे.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये ईव्हीएमला व्हीव्हीपॅटचं मशीन जोडलं होतं, पण आता नगरसेवकांच्या निवडणुकीत व्हीव्हीपॅट मशीन नसेल. अशा निवडणुकांमध्ये राज्य निवडणूक आयोग व्हीव्हीपॅट वापरत नाही असं राज्य निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थाच्या इलेक्शनच्या पूर्वतयारी संदर्भात ट्रॅडिशनली राज्य निवडणूक आयोगाकडे व्हीव्हीपॅट वापरत नाही, कारण की त्याचं एक कारण हे आहे की व्हीव्हीपॅटला जो वेळ लागतो तो वेळ, कारण की 4 जर उमेदवार निवडून द्यायचे आहे तर त्याच्यामध्ये प्रेस केल्यानंतर पुन्हा व्हीव्हीपॅटमध्ये जो वेळ जातो तर तो खूप मोठा आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला जे क्यू आहे ते क्यू कंट्रोल करणं शक्य नाही आहे आणि आपल्याकडे व्हीव्हीपॅट आपल्याकडे उपलब्धच नाही, किंबहुना पूर्ण देशामध्ये कुठल्याच स्टेट इलेक्शन कमिशन हे व्हीव्हीपॅट वापरत नाही.
निवडणूक आयोगाने तर सगळी लाज शरम जी आहे ती गुंडाळून ठेवून दिली आहे. एकामागे एक अत्यंत चुकीची आणि सगळी फ्री अँड फेअरची जी प्रणाली आहे गुंडाळून ठेवण्याचं काम हे निवडणूक आयोगाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आम्ही म्हणतो व्हीव्हीपॅटची 100% मोजणी करा आणि त्यांनी तर आता व्हीव्हीपॅटच बंद केलंय. हा याचा अर्थ स्पष्ट आहे की मतदानाच्या प्रक्रियेत आणि निवडणूक प्रक्रिया ही चोरी यामध्ये होत असल्याचं हा सबळ एक पुरावा आहे.
आता व्हीव्हीपॅट म्हणजे काय, तर थोडक्यात आपण कोणाला मतदान केलं ते व्हीव्हीपॅटच्या माध्यमातून दिसतं.
उदाहरणार्थ, भाजपला मतदान केलं तर कमळ चिन्हासह संबंधित उमेदवाराची चिठ्ठी व्हीव्हीपॅटच्या माध्यमातून दिसते आणि मतदारानं काँग्रेसला मतदान केलं तर पंजाला मतदान झाल्याची चिठ्ठी व्हीव्हीपॅटच्या माध्यमातून दिसते. पण आता महापालिकांसह नगरपालिकांच्या निवडणुकीत व्हीव्हीपॅटचं वापरणं शक्य नसल्याचं आयोगाने म्हटलंय.